मार्गशीर्ष महिना यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती, पहिला आणि शेवटचा गुरुवार विशेष योग कधी आहे याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सचिन, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तुम्ही सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला म्हणजे जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की यावर्षी यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती आणि शेवटचं गुरुवार आणि विशेष योग किती आहे, कधी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. यंदा मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतोय, यंदा चार की पाच मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत नेमकं किती असणार आहे, जाणून घेणार आहोत संपूर्ण माहिती. मंडळी, वर्षाला बारा महिने असतात. मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी वैभवलक्ष्मी व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. यंदा मार्गशीर्ष महिना कधी आहे, शिवाय यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत किती आणि काय विशेष हे आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबरला म्हणजे एक डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे, तर मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून दोन हजार चोवीस सुरू होतोय. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार मंडळी अतिशय खास असणार आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती आहेत? यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरं मार्गशीर्ष गुरुवार, एकोणीस डिसेंबरला तिसरं मार्गशीर्ष गुरुवार आणि सव्वीस डिसेंबरला चौथं आणि शेवटचं गुरुवार व्रत असणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. सफला एकादशीचं व्रत असणार आहे. मंडळी, कशा प्रकारे घटाची मांडणी करावी? घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा, त्यावर चौरंग आणि पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्याने शृंगार करा. कळशाला चारही बाजूनं हळदी कुंकू लावा.
चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे पाच फळं, लक्ष्मी, कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवीपुढं पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बताशे नक्की ठेवावा. कशा प्रकारे महालक्ष्मीचं व्रत करायचं? मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीची मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडवला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळद, कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात.
मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहोत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.